जेणे पंढरी सारिकाची आपला धामणगाव केला, वैकुंठ अधिपती विठ्ठल सखा सोयरा जोडला. जो का महाभक्त विख्यात भूतळवटी हा बोधराजा, तया पावलाशी नमस्कार माझा. श्री संत मानकोजी बोधले महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीमध्ये आषाढी सोहळा हा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रत्यक्ष भगवान पण परमात्मा पांडुरंग ह्या एकादशीला, एकादशी ते पौर्णिमा ही धामणगावमध्ये आले. पंढरीची वाट गेली धामणगावा, आयशी सेवा केली बोधल्याने. ब प्रत्यक्ष भगवान परमात्मा धामणगावला आले. एकादशी ते पौर्णिमा ही बोधले महाराजांच्या वाड्यामध्ये आणि ह्या धर्मालयामध्ये त्यांचं वास्तव्य असतं. आणि प्रत्यक्ष नवनाथ, जालिंदरनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ हे बी या ठिकाणी आलेले होते. आणि बोधले महाराजांना त्यांनी शंगी, शैली, मेखळा, टोपी याची वस्त्र दिली आणि सुशोभित केलं. प्रत्यक्ष भगवान परमात्मा पांडुरंग असा जोगाचा सोहळा. आणि जे बोधले महाराजांनी गोपाळपूर गोपाळपूर जे आहे त्या गोपाळपूरमध्ये, म्हणजे गोपाळपूर म्हणजे बोधले महाराजांचा तो फड आहे आणि त्या फडामध्ये पौर्णिमे दिवशी काल्याची सांगता होती आणि काल्याच्या सांगत्यानं आषाढीचा सोहळा हा पार पडतो.
यावेळेस गर्दी वगैरे कशी वाटली, काय वाटली?
गर्दी भरपूर आहे आणि व्यवस्था बी चांगल्या रीतीने हे केलेली आहे. दर्शन मंडप, पाण्याची व्यवस्था, म्हणजे ज्या त्रुटी गेल्या वेळेला होत्या त्या ह्या वर्षी चांगल्या चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे भक्त भाविकांकरता.
आता इथून पुढं कसं कसं असतं, म्हणजे आज एक आषाढी एकादशी झाल्यानंतर पुढं
आज आषाढी एकादशीला बोधले महाराजांच्या त्या द पडवी, देव पडवी म्हणतात, त्या देव पडवीवरून पालखी सोहळा हा निघतो संध्याकाळी आणि वाजत गाजत ह्या धर्मालयामध्ये आणला जातो. आणि परत दुसऱ्या दिवशी द्वादशीला परत सकाळी वाजत गाजत पालखी सोहळा त्या देवपडवीला नेला जातो, परत संध्याकाळी आणला जातो, असं पौर्णिमेपर्यंत. आणि पौर्णिमेला पहाटे जोगाचा सोहळा या ठिकाणी होतो. गुरुपौर्णिमेला जोगाचा म्हणजे जोगाचे वस्त्र जे नवनाथांनी दिलेले आहेत, शंगी, शैली, मेखळा हे वस्तू परिधान करून असं जोगाचं गुरुपरंपरेचं कीर्तन आणि जोगाचं वस्त्र घालून या ठिकाणी जोगाचा हा सोहळा होतो. आणि दुपारीनंतर ती बैलगाडी ह्याच्यामध्ये बैलगाडीमध्ये काला ठेवून आणि त्या फडामध्ये असा काला नेला जातो बैलगाडी पळवत आणि त्या ठिकाणी त्या आठवड्यावरूनच असा हा त्या आठवड्यावर कीर्तन सेवा होती आणि ते झाल्यानंतर आठवड्यावरून काला काल्याचा सांगता होतो. धार्मण्यपूर हे धाकटे पंढरी आहे. प्रत्यक्ष जे पंढरपूरमध्ये जसे चार बाजूला जे विसावे आहेत, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, तसं धामणगावला बी पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर विसावा या ठिकाणी आहे. जशी चंद्रभागा पंढरपूरला आहे तशी तर नागझरी आहे. म्हणजे प्रति पंढरपूर धामणगावला त्या पांडुरंगानं निर्माण केलेलं आहे आणि बोधले महाराजांनी एवढी भक्ती केलेली आहे आणि भक्तीला भगवान परमात्मा भुललेला आहे आणि भगवान परमात्म्या ठिकाणी त्या पंढरपूरला जवळ काही नसताना सुद्धा बोधले महाराज त्या पंढरपूरला जाऊन यात्रा करायची आणि भगवान परमात्म्याला परमात्म्याने बोधले महाराजला असं वचन दिले की बाबा मी आषाढी वारीला एकादशीला या ठिकाणी येईन आणि तुमच्या प्रत्यक्ष तुमच्या घरा घरी येईन आणि धर्मालयामध्ये येईन.
आता पण किती रक्तदान झाले? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, वीस झाले. एक मिनिट. आतापर्यंत झाले सर. वीस झाले म्हणलं. कुठल्या रक्तपेढीकडून आलात? महात्मा बसवेश्वर ब्लड सेंटर, सोलापूर.
म्हणून जे लोक ज्यांना बाबा पंढरपूरला ज जाता येत नाही अशी लोक ह्या धामणगाव नगरीमध्ये येत असतात. अशा बोधले महाराजांची इथं या संजीवन समाधी त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. त्याला तीनशे एकतीस वर्ष झालेले आहेत. आणि यमाजी महाराज, भगवंत महाराज, भांजी महाराज, भोजाजी महाराज, गुंडीराज महाराज यांच्या या ठिकाणी समाधी आहे. राजोळे वन आहे, नवनाथ यांनी ज्या प्रत्यक्ष भेट दिलेली आहे. बोधले महाराजांनी जे काशी प्रगट केलेले आहे म्हणजे गंगा असा तो टाका आहे, ते तीर्थ आहे या ठिकाणी. आणि ज्या ममतायांनी ज्या समाधी ज्या ठिकाणी समाधी घेतले ते समाधी स्थान आहे. आणि नागालय म्हणून आहे. बोधले महाराजांनी जो विहीर आहे नागालयाची, तिथं नाग नेऊन सोडला होता, त्याचे आख्यायिका वेगळी आहे. आणि असं पाहण्याकरता किंवा धाकटी पंढरी पंढरीचं जे महात्म्य आहे तसं एवढं महात्म्य या धामणगावमध्ये तुम्हाला पाहण्या पाहण्यास मिळेल.